आणि मला वाटलं आज सन्माननीय खासदार साहेब आहेत, त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता माझ्या आधी आणि ते खासदार आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या आधी मी बोलणं संयुक्तिक राहणार आहे. पण कदाचित त्यांच्या मनात असा तर विचार नसावा की कार्यक्रमाचा समारोपच करून टाकावा, असा तर काय नव्हता ना, नाहीतर नाहीतर विनाकारण अतिक्रमण झाल्यासारखं होणार. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या औचित्य साधून पत्रकार बांधवांचा हा जो नांदेड जिल्ह्यातील सन्मान सोहळा सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचे ते स्वतः अध्यक्ष आहेत. अध्यक्ष प्रतापरावजी पाटील चिखलीकर, ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालं, ते मराठवाड्यातील ज्येष्ठ विचारवंत माजी कुलगुरू विद्यापीठ त्रिपुरा माननीय डॉक्टर श्री वी ल धारूरकर, विशेष निमंत्रित आणि ज्यांनी आत्ताच एक खुमासदार अशा प्रकारचं भाषण या ठिकाणी आपल्यासमोर प्रस्तुत केलं, त्या राज्याच्या देशाच्या माजी राज्यमंत्री श्रीमती सूर्यकांताजी पाटील, विशेष अतिथी गोवर्धनजी बियाणी आणि या ठिकाणी मंचकावरती विराजमान असलेले सर्व अतिथीगण, सर्व पत्रकार मित्र,
हा, घेतलो घेतलो घेतलो.
सगळ्यांचे नाव एवढ्यासाठी घेत नाही की काला कालापय होऊ नये आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ उपस्थित जिल्ह्यातील आलेले सर्व पत्रकार मित्र,
अभी सब पत्रकारों का भी आना ना वीडियो.
बंधू आणि भगिनी, मला पूर्ण कल्पना आहे की भरपूर वेळ झालेला आहे आणि पोटामध्ये आकडोकं उसळलेला असताना त्या ठिकाणी जास्त काही डोक्यात शिरतही नाही, आमच्या माझ्यासारख्याला ते बोलवणारही नाही आणि तुम्हाला ते पचवणारही नाही.
खाली स्टेज का लेंगे, पत्रकारों का कौन लेगा?
त्याच्यामुळं मी अत्यंत कमी वेळामध्ये पंधरा मिनिटामध्ये फार फार तर ठीक आहे, दहा मिनिटामध्ये मी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. मी कार्यक्रमाला आल्यापासून बघत होतो, कार्यक्रमाची रूपरेषा ज्यावेळेस सांगण्याचा प्रयत्न चाललेला होता, अशा प्रकारचं सातत्यानं दरवर्षी आयोजन करण्याच्या पाठीमागची भूमिका विशेष केली जात होती आणि ती विशेष करत असताना प्रामुख्यानं या पाठीमागची कारणं सांगितली जात असताना ज्यांच्या वतीनं हे आयोजन केलं जात आहे त्यांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या कार्याच्या संदर्भामध्ये, त्यांच्या व्यक्तित्वाच्या संदर्भामध्ये देखील या ठिकाणी.